मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहता गहू पिकामधील हा खास नियोजन. तर शेतकरी मित्रांनो, आपला गहू पाहून घ्या कसा आलेला आहे, सुपर असा गहू आहे बढियापैकी. सध्या शेतकरी मित्रांनो हे याला कमीत कमी साठ ते सत्तर पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत, सत्तर ते पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे पंच्याहत्तर दिवसामधला गहू पाहून घ्या तुम्ही. आता इथून कमीत कमी अजून याले एक महिना जवळपास धरून घ्या, जवळपास एक महिन्यातनी हे गहू घरी येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गव्हाची खासियत सांगू, मी तुम्हाला या गव्हाची खासियत सांगतो. या गहू कसा काय आला तर तर हे पहा, इथून डुक्कर गेलं भोसडीचं. शेतकरी मित्रांनो, हे डुकराचा रुयाचा लय त्रास आहे, तुम्हाला आहे का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचा बी निलाज आहे आपल्या डुकराचा, रुयाचा नाही आहे, डुकराचा आहे. शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे काही जनावराचा बराच त्रास आहे. तर या गव्हाची खासियत म्हणजे पहा तुम्ही आता गहू पेरताना का नाही आम्ही कोणता खत पेरलेला आहे. गहू पेरताना खास म्हणजे खताचं नियोजन, खत पेरताना कोणचा गहू कोणचा खत पेरायचा ते पण त्याच्यावरच खास म्हणजे गव्हाचं पीक आहे. तर कारण आपण फवारणी तर काही करत नाही, फवारणी केली तर फारच चांगलं, पण फवारणी आम्ही काही करत नसतो. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीची गरज नसते, पण एखाद्या वेळेस कसं असते, कोणचा कोणचा गहू लेट लेट पेरतो आपण, तर ते रोगी रोगी राहते. तर रोग राहते त्याच्यावर, ते रोग राहिल्याच्यानं का नाही त्याला फवारणी करणं आवश्यकच आहे. आता सध्या शेतकरी मित्रांनो याच्यात चालू आहे पाणी देणं. पाणी असं पाणी लावून देत असतो आम्ही, आणि ते पाणी मस्त मुरत असं शेवटपर्यंत चाललं जाते. हे पहा, हे पाणी असं बारीक असं लावतो, असं शेल्यापर्यंत असं मस्त लाईन जायपर्यंत शेल्या लोक शेवटपर्यंत पाणी असं मस्त गल होऊन जाते. तर त्याची पण एक खास खासियत आहे पाण्याची पण. या गव्हाला जास्तीत जास्तच पाणी पाहिजे. गव्हावरच्या उंब्या जेव्हा फेकते का नाही तेव्हा जास्ती पाणी पाहिजे याले. त्याच्यानं आम्ही अशा पद्धतीचं पाणी देतो. स्प्रिंकलरनं जर दिलं तर पाणी गहू पडते शेतकरी मित्रांनो, हे पुरा गहू असा झोपून जाते, त्याच्यानं स्प्रिंकलरनं काही देत नाही. आता असं वातावरण ढगाळ वातावरण आहे, पाहू शकता, हे ढगाळ वातावरण आहे हे एक, आणि हे वातावरण जे आहे ना सर्वच पिकाला बाधिक असते. जेव्हा पाहिजे नाही तेव्हा का हे ढगाळ वातावरण निर् ढगाळ वातावरण धरते. तर घेणं ना देणं या वात आता काहीच काम नाही याचं, तर हे येते. आता कसं तुरी काढणं चालू आहे ना शेतकऱ्याच्या, म्हणून ते आता <coughs> त्याचं कामच आहे यानं. तर शेतकरी मित्रांनो, हे पहा खताचं नियोजन, खास म्हणजे खत खत आम्ही त्याला का नाही डी ए पी खत टाकलेलं आहे, एकरी एक पोतं, एकरी एक पोतं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यातनी वीस दिवसाच्या नंतर युरिया फेकला चांगलं. हे झालं की पहिले तणनाशक मारलं, तणनाशक मारल्याच्या नंतर त्याला तण मरू दिलं चार पाच दिवस. चार पाच दिवसाच्या नंतर त्याच्यातनी चांगला जाळा युरिया भेटते आपला, जा जाळा किंवा बारका कोणता युरिया म्हणा, ते एकरी एक पोतं फेकून द्यायचं. असंच फेकून दिलं की त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एकवी वीस ते एकवीस दिवसाच्या नंतर युरिया फेकला की तिथून अजून वीस दिवसानं डबल एक युरियाचं पोतं फेकून द्यायचं. तर शेतकरी मित्रांनो, असं झालं की खताचं शेड्यूल. खत फक्त एवढंच पाहिजे, कारण की खत गव्हाला जास्ती खत टाकलं तर त्याचा पुरत नाही आपल्याला. जर पुरलं ते खत म्हणजे गव्हाचं पीक काही एवढं खास नसते, कमीत कमी वीसचा ॲव्हरेज आला पाहिजे तेव्हाच आपल्याला हे गहू गहू पीक पुरते. कारण की याला जर खर्च लावला तर मग हे कसं दोन हजार रुपये भाव आहे याले, दहा हजार रुपये वीस हजार रुपयाचा गहू होते, दहा क्विंटल गहू झाला तरी वीस हजार गहू होते, त्याच्यात जर दहा हजार घातले दहा हजारातून काय पुरते हो? दहा हजार रुपयात खर्च असं नांगरणी वखरणी पेरणीचं ट्रॅक्टरवालेच घेऊन जाते. तर तर त्यासाठी खताचं नियोजन आणि खताचं म्हणा फवारणी म्हणा हे चांगल्या पद्धतीचं केलं. सीजनावर गहू पेरला तर मस्त वीसचा पंधरा ते वीसचा ॲव्हरेज येते. कमीत कमी वीस एक हजार रुपये एकरी उरते, पंधरा ते वीस हजार रुपये एकरी वीस हजार रुपये जरी उरले तरी मस्तपैकी गहू पुरते. त्याच्यात त्याच खायच्यात आपले आहे. तर हे झालं खताचं नियोजन. तुम्ही एकरी गहू किती पेरावं ते खास म्हणजे एकरी आम्ही गहू पेरतो साठ किलो, सीजनावरला असला साठ किलो किंवा ऐंशी किलो पण पेरू शकतो. जा साठ ते ऐंशी किलो, पण साठच्या कमी पेरतच नाही आम्ही. चांगली जमीन असली, सुपर असला, शरबती गहू असला तर मग ते बॅगी हिशोबाने चाळीस किंवा पन्नास किलो पेरतो. पण साठ किलो आमचा आमच्या गावामध्ये किंवा आमच्या एरियातनी साठ किलो पेरते म्हणजे पेरतेतच. कोणी कोणी हुशारच राहते कास्तकार तर ते त्याच्या हिशोबाने पेरते. तर शेतकरी मित्रांनो, हे पहा, हे डुकरानं गाणी सगळी झकमारी करून टाकली इकडे. तर हे असा गहू आहे आपला शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीचा गहू पेरणं आहे. साठ किलो एकरी साठ किलो पेराचा, दाटपैकी अशी सरी पाडून घ्यायची, सरी पाड सरीनं पेरा पेराचा. आम्ही अशी सरीनं पेरतो, सरळ सरी पेरतो. हे बाय सरी दिसतेच तुम्हाला, अशी सरी आहेत, अशा सऱ्या मस्त पेराच्या. आणि त्याच्यात नाही का तुम्हाला जर स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरनं दोन तीन पाणी स्प्रिंकलरनं द्या, पाटपाणी दिलं तरी चालते, काही हरकत नाही. स्प्रिंकलर असला तर फारच चांगलं, स्प्रिंकलरनं सुपर जर्मिनेशन होते, एक नंबरचा गहू निघते. शेतकरी मित्रांनो, एक बी बाद नाही होत, असा दाट जसं बी पडलं तसंच निघते स्प्रिंकलरच्या पाण्यानं. त्याच्यानंतर स्प्रिंकलरचं पाणी झाल्याच्यानंतर दोन तीन पाणी झालं की मग हे असं आपण लोट पाणी आम्ही असं लावून देतो. हे लोट पाणी लावलं की हे सोपे पाणी आहे म्हणून आम्ही याच हे असंच पाणी देतो. असं लावून दिलं की आपलं घरी जायचं, झोपून राहायचं, भाकर खायची मस्त. संध्याकाळची पाहिली लाईट जायच्या आधी ह्याच एक घंटा आधी पाच खाली पुरल्या का नाही सर, आता जे पुरल्या ते बंद करायचे आणि जे नाही पुरल्या ते आपल्या चालू द्यायच्या. अशा पद्धतीचं काम आहे. आमच्या इथं लाईन पण एक दीड दीड वाजता येते, रातची दीड वाजता येते, सकाळी दहा वाजता जाते. शेतकरी मित्रांनो, रातची रात्रपासून दहा वाजे लोक जागणं म्हटल्यावर लय बेकार काम आहे. आता सकाळचे आमचे आता सध्या वाजलेले आहे सात, सात वाजता आलो मी वावरात, मी पाणी लावून देतो रातच्यानं मस्त. दहा वाजे लोक अर्ध्यात जाते, दहा वाजतापासून दहा वाजता लाईन जाते तर अकरा वाजता मस्त मग एक वाजता लाईन आल्यावर ते सऱ्या बराबर तिथंच लागून जाते. अशा पद्धतीचं आम्ही काम करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर चॅनल तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. कारण अशा गहू पिकासाठी, कोणत्याही पिकासाठी आपण कोणतंही पीक आपण बिनधास्त जबरदस्तपैकी असं नियोजन करतो आणि त्याचे तुम्हाला व्हिडिओ पण टाकू आपण, म्हणून म्हणतो सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.